टमाट्याची चटणी बनवण्याकरता मी इथं कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल टाकलं आहे. आता गरम झालं आहे, याच्यात आपण राई टाकूया आणि जिरं. हे असं चांगलं तडतडू देऊ जिरं आणि राई. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, हे बी टाकूया. याला चांगला परतून घेऊ. आता याच्यात कढीपत्ता टाकूया, हे परतून घेऊ चांगला असं मस्त. याच्यात कांदा घेतला आहे बारीक चिरून, हे बी टाकून देऊया. कांदा चांगला परतून घ्यायचा आपल्याला. आता हे परतून झाले आपला कांदा बी. तिथं लाल मिरची, कांदा लसूण मसाला, हळद आणि धनिया पावडर घेतली आहे, टाकूया याच्यात मसाले आणि असं परतून घेऊ. त्याचा कच्चा पण निघू दे मसाल्याचा आपण टाकू याच्यात. आता झाले आता परतून हे सगळं मसाले आपले. आता याच्यात मी टमाटे टाकते. टमाटे बी असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावर आपण मीठ टाकूया चवीपुरतं आणि थोडीशी साखर घेतली अर्धा चमचा. तुम्हाला गूळ टाकायचा गूळ टाकू शकता. मी साखर घेतली थोडीशी. आता असं मिक्स करून घेऊ आपण याच्यात. आता याच्यात मी शेंगदाण्याचे कूट टाकते. आता याला आपण झाकून चांगला हलकं असं शिजवून घेऊ चटणीला. बघा किती छान झाली आपली टमाट्याची चटणी. आता याच्यावर आपण कोथिंबीर टाकूया. आता बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. बघा झाली आता आपली चटणी. आता गॅस बंद करूया. बघा तयार आहे टमाट्याची चटणी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.